नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, ज्येष्ठ अभिनेत्री संध्या शांताराम यांचे चार ऑक्टोबर रोजी निधन झाल्याचे समोर आले. त्या सत्याऐंशी वर्षाच्या होत्या. वृद्धापकाळाने त्यांना आरोग्याच्या काही समस्या होत्या अशी माहिती त्यांच्या कुटुंबियांनीच दिली आहे. मात्र आता अभिनेत्री संध्या शांताराम यांचं निधन कसं झालं याबद्दल त्यांच्या सावत्र मुलाने मोठा खुलासा केलेला आहे. व्ही शांताराम यांच्या दुसऱ्या पत्नी जयश्री यांचा मुलगा किरण शांताराम यांनी सांगितले की संध्या शांताराम यांनी तीन ऑक्टोबर रोजी अखेरचा श्वास घेतला. संध्या शांताराम या लोकप्रिय चित्रपट निर्माते व्ही शांताराम यांच्या तिसऱ्या पत्नी होत्या. संध्या यांनी बऱ्याच चित्रपटांमध्ये काम केलं. किरण शांताराम यांनी दिलेल्या मुलाखतीत सांगितलं की काल रात्री दहा वाजता राजकमल स्टुडिओमध्ये अभिनेत्रीचे निधन झाले. तिथेच त्या राहत होत्या. त्या गेल्या चार पाच वर्षापासून आजारी होत्या. शिवाय अलीकडे त्यांना ताप आणि खोकल्यासारख्या आजाराने ग्रासले होते. संध्या शांताराम यांच्या सावत्र मुलाने त्यांच्या निधनाचं खरं कारण सांगितलेलं आहे. संध्या शांताराम या एकोणावीसशे पन्नास आणि साठच्या दशकातील प्रसिद्ध अभिनेत्री होत्या. त्यांनी प्रामुख्याने हिंदी आणि मराठी चित्रपटांमध्ये काम केले. संध्या शांताराम यांचे निधन म्हणजे फिल्म इंडस्ट्रीचे मोठे नुकसान आहे. पिंजरा आणि नवरंग सारख्या अनेक मराठी चित्रपटांमधील त्यांच्या भूमिका अत्यंत गाजल्या होत्या. त्यांनी हिंदी चित्रपट इंडस्ट्रीमध्येही आपली छाप सोडली होती. मात्र त्यांच्या निधनाने संपूर्ण सिनेमासृष्टीवर शोककळा पसरलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ज्येष्ठ अभिनेत्री संध्या शांताराम आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.